नमस्कार मंडळी, आज आपण इथे झटपट होणारा असा नाश्ता बघणार आहोत जो खायलाही टेस्टी लागतो आणि तितकाच हेल्दी आहे. इथे मी दीड वाटी पाणी, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि एक वाटी गूळ घालून हे चांगलं मिक्स करून घेतलं. गूळ यात चांगला मिक्स झाल्यावर त्यात दोन चमचे साखर, एक चमचा ड्रायफ्रूट पावडर, तीन चमचे रवा, तीन चमचे तांदळाचे पीठ आणि एक कप गव्हाचे पीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बॅटर जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर लागल्यास एक दोन चमचे पाणी तुम्ही यात ॲड करू शकता. तर या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे. आता हे झाकून पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवून द्या. आता या बॅटरचे आपण नॉनस्टिक पॅनवर छोट्या छोट्या पोळ्या बनवून घेऊ. तर अशाच एक एक करत मी सर्व पोळ्या बनवून घेतल्या. तर इथे तयार आहेत आपल्या सुपर स्पॉन्जी अशा कमी तेलातल्या गोड पोळ्या. या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा चहासोबतही खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.